महाराजांचा जो राणीवासा होता किंवा जी खास मंडळी असायची किल्ल्यावर, त्यांना पालखीचा मान होता.
छत्रपती शिवरायांच्या अशा वेगवेगळ्या पेंटिंग्स इथं पाहायला मिळतात.
इथल्या तोफांच्या आवाजाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की दख्खनातला सर्व बुलंद असा killa हा इंग्रजांच्या आधिपत्याखाली येत आहे. एवढं ते एक दुःखद आपल्या मराठी माणसांसाठी एक गोष्ट होती. ज्या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर महाराज बसले होते त्याचा जो मूळ पाया होता, म्हणजे त्याला आपण तख्ताची जागा किंवा तख्ताचा दगड म्हणतो, तर तो पूर्वी असा होता. तीन एप्रिलला महाराजांचं जे महापरिनिर्वाण झालं होतं ते कदाचित ह्या जागेवर झालं असावं. खुद्द shivaji maharaj मावळ्यांसोबत होळी खेळायचे आणि होळीतले नारळ वगैरे काढायचे.
मित्रांनो, हे बघा रोपवे चालले आहे. आता आम्ही आलोय तिकीट काढायला आणि आता आपण चाललोय रोपवेतून थेट किल्ले रायगडावर. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव निखिल पवार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल जर्नी विथ निखिल मध्ये. आज अचानक योग जुळून आला श्रीमान रायगडावर जाण्याचा. योग आला तो गौरवमुळे, कारण की आज आहे गौरवचा वाढदिवस. आणि गौरव सकाळी बोलला की जायचंय. सकाळी सातला उठलो, गौरवचा फोन आल्यावर जायचंय जायचंय, नऊला निघालोय. आता आला आपण खेडमधील आपल्या हॅपी पंजाबी ढाब्याला. मस्तपैकी नाश्ता करतोय. कोण कोण आहे ना माझ्यासोबत ते तुम्हाला सांगतो. माझ्यासोबत आहे ओमकार, गौरव आणि मनीष सुर्वे सर आहेत. चला आजची ट्रिप एन्जॉय करूया. अचानक भयानक झालेला प्लॅन आहे. ऍक्च्युअली झालाय उशीर, त्यामुळे कदाचित आज आपण रोपवेनं जाणार आहे, कारण की वेळेची मर्यादा, आपल्याला संध्याकाळी सुद्धा यायचंय. तर दरवेळी आपण जातो ते पायी जातो, आज रोपवे ते आपण कसे जातो ना ते बघूया. फुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, भरपेट नाश्ता झालेला आहे, मस्तपैकी आलू पराठा खाल्लेला आहे. ही आपली आहे गाडी आणि मस्तपैकी कम्फर्टेबल आपण चाललोय. सिनेमॅटिक पद्धतीने जातोय ना कसे ते पाहूया. मित्रांनो, आता मस्तपैकी पोटभर नाश्ता झाला आणि आता आपण आलोय ते महाडमध्ये. आपण नाश्ता केला खेडमध्ये आणि आता महाडमध्ये आलोय. समोर बघा ना कसलं भारी वाटतंय हे पेंटिंग. म्हणजे महाडला आलो ना की छत्रपती शिवरायांच्या अशा वेगवेगळ्या पेंटिंग्स इथं पाहायला मिळतात. जे फ्लायओव्हर आहेत ना, फ्लायओव्हर आहेत, त्याच्या ज्या भिंती आहेत त्याच्यावर आपल्याला पाहायला मिळतात. जाम भारी वाटतंय. आता आहे ना इथून आपण महाडवरून ह्या फाट्यावर चाललोय. इकडे आहे ना आपण रोपवेकडे जातो. साधारण पंधरा किलोमीटर अंतर आहे इथून रोपवेकडे. तर आता आपण रोपवेकडे कसं जातो ना ते बघूया आणि तिथे किती चार्जेस आहेत, तिथून किती वेळ जातो ते आजच्या वेळी तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळेल.
मित्रांनो, आता आपण पाचाडला आहोत आणि पाचाडवरून बघा ना raigad कसला भारी दिसतोय, एक नंबर की नाही. आता आपण थेट जाऊया रोपवेच्या दिशेने. मित्रांनो, आता आपण पार्किंगच्या दिशेने आलेलो आहे. गौरवला माहिती आहे की ते रोपवेने कसं जायचं ते, तो ऑलरेडी आलेला आहे, त्यामुळे जाऊया. गौरव, किती लांब आहे इथून?
इथं आता आलोय रोपवेच्या इथे.
हे आहे रोपवेचं ऑफिस. इथून आपण तिकीट वगैरे काढणार आहोत. तुम्हाला आता सांगतोच तिकीट किती असेल, काय असेल, कशी प्रोसेस आहे ना ती तुम्हाला दाखवतो तिकीटची. त्यानंतर किती वेळ लागतो जायला ते सुद्धा दाखवतो. मित्रांनो, हे बघा रोपवे चालली आहे. आता आम्ही आलोय तिकीट काढायला. त्याच्या आधीची जी रोपवेची ट्रिप आहे ना ती चालली आहे. मित्रांनो, आता आपण इथे तिकीट काउंटर जवळ आलोय. जास्त लांब नाही तिकीट काउंटर. हे बघा, इथं आपण गाडी पार्क केलेली, त्याच्या बाजूला तिकीट काउंटर आहे आणि वरती केबल आहेत ना त्या रोपवेचे आहेत. तुम्हाला तिकीटचा फेअर सांगतो. आज आम्ही आलोय ते चार एप्रिलला आलोय आणि दुपारची वेळ आहे. प्रत्येकी तीनशे पंधरा रुपये रिटर्न, म्हणजे जायचे आणि यायचे असे चार्जेस आहेत आपले. त्यामुळे अफोर्डेबल आहेत. जवळजवळ म्हटलं तरी एकशे दीडशे रुपये पर हेड जायचे पडत आहेत. त्यामुळे भारीच आहे एकदम. आणि सगळ्या सुविधा आहेत इथे. अं, आजूबाजूला तुम्हाला हॉटेल पाहायला मिळतात. हे तिकीट काउंटर आहे आणि उन्हाळा असला ना तरी वारा असल्यामुळे काय वाटत नाही. समोर तुम्हाला टॉयलेट वगैरे सुद्धा इथं पाहायला मिळतंय. म्हणजे जर तुम्ही किल्ल्यावर जाता ना तर फ्रेश वगैरे होऊन नक्की जा. आणि आता आपण चालले ते रोपवेच्या दिशेने. गौरव, आता रोपवे तर बसले आपण, किती वेळ लागेल?
एक चार पाच मिनिटात आपण वर पोहोचू.
वा,
मग आपण पालखी दरवाजाने आपण राजसदरेवर जाऊ.
पालखी दरवाजा राजसदरेवर जायचंय. मित्रांनो, पहिल्यांदा रोपवेत बसतोय, जाम भारी फिलिंग आहे. पहिले जेव्हा आपण विमानात बसल्यावर कसं भीती वाटते त्या पद्धतीची भीती वाटते.
ते उभं राहिलं.
तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण इकडे गाड्या पार्क केलेल्या, समोर खालच्या साईडला आहे ना ते तिकीट काउंटर वगैरे होतो. आणि आता आपण चाललोय रोपवेतून थेट किल्ले रायगडावर. मित्रांनो, व्ह्यू बघा ना कसला भारी दिसतो. ही आहे ना दुसरी केबल आहे रोपवेची. आणि हा बघा वरती दिसतोय तो किल्ले raigad. क्या बात आहे, जबरदस्त. मित्रांनो, गौरव आहे ना त्याचा दरवर्षी वाढदिवस आपल्या किल्ले रायगडावरच सेलिब्रेट करतो. म्हणजे एक इमोशनल अटॅचमेंटच आहे त्याची. तो इतर वेळी संध्याकाळी काय सेलिब्रेशन करेल ते वेगळी गोष्ट, पण किल्ले रायगडावर सकाळी आणि दुपारी तो इथे असतोच. मित्रांनो, ही फॅमिली आहे ना दिल्लीवरून आले. सर, कैसा लग रहा है आपको आके?
बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया.
नहीं, हेलो करो, हेलो.
हाय. आणि आता आपण आहे ना रोपवेच्या वरच्या स्टॉप जवळ आलोय, उतरूया.
मस्त. मित्रांनो हे बघा, आता रोपवे ना खाली गेलाय, त्याचं मेकॅनिझम कसं असतं बघा, डेंजर एकदम. मग हे बघताना भारी वाटतंय. आणि ह्या रोपवेचा आहे ना उद्घाटन कधी झालं माहितीये का? तीन एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी माननीय श्री राजेंद्र सिंगजी यांच्या हस्ते आहे ना raigad रज्जूरथ रोपवे प्रकल्प आहे ना सुरू झाला. आणि प्रकल्पाची खरंच गरज होती, कारण की रायगडला आहेत ना बरेचसे पर्यटक येत असतात, पण तरुण मंडळी आहेत ना ती येतात, तरुण किंवा लहान मुलं असतील ते येतात, वयोवृद्ध सुद्धा येतात, त्याबद्दल काय नाही. पण ज्यांना शक्य होत नाही येण्यासाठी, अं, काहीतरी स्वतःचे डिसेबिलिटी असेल किंवा वय झालं असेल, चालता येत नसेल ना, तर त्यांच्यासाठी आहे ना एक नंबर आहे. किंवा टाइम लिमिट कमी असेल, जसं आज आम्हाला वेळ नव्हता, संध्याकाळी आम्हाला परत दुसऱ्या ठिकाणी जायचंय, त्यामुळे आहे ना टाइम लिमिट नसल्यामुळे सुद्धा रोपवेचा आपल्याला फायदा खूप जास्त होतोय.
मोबाईलच नाही बाहेर काढला.
मित्रांनो आपले दोन्ही मित्र आलेले आहेत, त्यांचा रोपवेचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. ओंकार, कसं वाटलं? डेंजर ना? त्याला एक <laughs>
ज्यांनी प- जो फर्स्ट टाइम येईल तिथं भाई तो येऊ पण नाही शकत, खाली वाकून बघू शकत नाही.
खाली वाकून बघू शकत नाही, कारण की दुर्गम दुर्गेश्वर raigad आहे, उंचावर तर आहेच, आणि ओंकारला आहे ना जरा हाईटचा फोबिया आहे, त्यामुळे सुद्धा तसं वाटतंय. <laughs> जराशे त्याची हालत झाली, त्यांना म्हणतो डोळे बंद करून आलो. चला आता जास्त वेळ घेत नाही, जाऊया किल्ल्यावर. मित्रांनो आता आपण एंट्री घेतलेली आहे, समोर रोपवेचं केबिन आहे, तिथून आपण एंट्री केलेली आहे. आणि इथे आपल्याला तिकीट घर पाहायला मिळतंय, प्रत्येकी पंचवीस रुपये एंट्री आहे. आणि ह्या पायरीने आपण चाललोय किल्ले रायगडावर.
तर आता आपण पालखी दरवाजा या मार्गे जातोय. तर पालखी दरवाजा याचं नाव का पडलं, तर महाराजांचा जो राणीवासा होता किंवा जी खास मंडळी असायची किल्ल्यावर, त्यांना पालखीचा मान होता ज्या मंडळींना, तर त्यांच्या पालख्या गडावर किंवा राजसदरेवर ह्या मार्गाने जायच्या. याच्यासाठी वेगळे मार्ग होते, काही राजशिष्टाचार वगैरे असतात किंवा आपण ज्याला आत्ताच्या भाषेत प्रोटोकॉल म्हणतो, तर तो प्रोटोकॉल पाळण्यासाठी ह्या खास मार्गाची निर्मिती झाली होती.
आता आपण आलोय ते पालखी दरवाजाजवळ. पायऱ्या वगैरे चढल्या, थोडीशी दमछाक झाली उन्हात आल्यामुळे. आणि समोर आपल्याला ज्या पाहायला मिळतात ना ते एम टी डी सीचे रेस्ट हाऊस आहेत. आता सध्या तरी बंद आहेत ते, पण इतर वेळी जे पब्लिक येऊन राहतं ना ते इथेच.
तर मित्रांनो, दोन हजार सोळा पासून जे गडावर संवर्धनाचं काम चालू आहे raigad प्राधिकरणाच्या अंतर्गत, तर तो आत्ता आपण एक समोर एक्सकवेट केलेला वाडा बघतोय. तर काय झालं, एक दोन एकशे वर्ष गडावर काही राबता नव्हता, कोण राहत नव्हतं आणि पडझड झाल्यामुळे हे सगळे वाडे जे होते ते जमिनीच्या खाली गेले होते, त्यावर धूळ माती दगड सगळे पडलेले होते. तर हे सगळे जे शास्त्रोक्त पद्धतीने एक्सकवेट केलेले वाडे आहेत, त्यात एक्सकवेशन दरम्यान बरीच भांडी, नाणी, मडक्यांचे तुकडे, बायकांच्या हातात घातलेल्या बांगड्या, असं बरंच काही काही मिळालं होतं. तर ते सुद्धा मध्यंतरी रायगडवर बघायला उपलब्ध होतं. आणि आता आपण समोर बघतोय तो पोटल्याचा डोंगर आहे. तर या डोंगराची कहाणी सगळ्या आपल्या मरा मराठी लोकांना माहिती आहे की अठराशे अठराला कर्नल प्रॉथरने जो रायगडावर तोफांचा भडीमार केला आणि त्याची अशी वाक्य होती, त्यांनी जे इंडियाचा जो ब्रिटिशांचा जो जनरल होता त्याला दिली होती की इथल्या तोफांच्या आवाजाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की दख्खनातला सर्व बुलंद असा killa हा इंग्रजांच्या आधिपत्याखाली येत आहे. एवढं ते एक दुःखद आपल्या मराठी माणसांसाठी एक गोष्ट होती. तो हा पोटल्याचा डोंगर. त्या डोंगरावर ब्रिटिशांनी तोफा चढवल्या आणि तिथं त्या तोफांच्या मोर्चांवरनं रायगडावर प्रचंड भडीमार करून killa जेर केला. गडावर जे काही महत्त्वाचे अधिकारी वगैरे लोक राहायचे त्यांची राहण्याची आणि निवासाची सोय आता फक्त याचे भग्न अवशेष उरलेले आहेत. एक प्रकारची फक्त ही ज्योती आहेत, याच्यावर मातीचं भिंती असायच्या, लाकडाची कामं आणि वरती कौलं किंवा नळे आपण म्हणतो. असं साधारण साधे खाणी किंवा छोटे खाणीच असं बांधकाम असायचे. स्वराज्यात प्रत्येक गोष्टीची काळजी आणि निगा कशी राखली जायची. तर आता आपण एका शौच गुफाजवळ आलेलो आहोत आणि यावरनं आपल्याला कळतं की हायजीनचा सुद्धा किती मोठ्या प्रमाणात महत्त्व होतं आणि वापर केला जायचा. इथनं ह्या मार्ग थेट रायगडावरनं खाली जातोय, त्यामुळे इथे दुर्गंधी किंवा मग जे काही रोगराई होती ती पसरायची काय शक्यता नव्हती. तर आता आपण एक नंबर खोलीत आलेलो आहे. मगाशी आपण दोन नंबरच्या खोलीमध्ये दाखवली ती वेगळी होती जरा शौचगुफा, आणि आता ही जी आपण बघतोय ही जरा वेगळ्या पद्धतीची आहेत आणि दगडामध्ये कार केलेले आहेत, म्हणजे कोरीव प्रकारचे आहेत. आणि आता आपण पुढच्या भागात तुम्हाला राजसदरेवरच्या काही महत्त्वाच्या गोष्टी दाखवणार. आपण आता एक नंबरच्या खोलीमध्ये आलो आहे राणीवासाच्या. तर आता या स्ट्रक्चरमध्ये आपण एक बघू शकतो की इथे एक चौकोनी कोरीव असा दगडाने दगडावर कोरलेला आहे. तर हे जे घरं बांधायचे आपल्या इथं पद्धत आहे त्याला वाशे आपण उभे करतो, तर ते ह्यात उभे करायची पद्धती आहे. तर हे उभे केल्यामुळे स्ट्रक्चरला मजबूती येते. आणि आपण एक इमॅजिन करू शकतो आपल्या गावांमध्ये जी जुनी घरं असतात तशाच प्रकारची इथे जुनी घरं होती, दगड माती आणि वरती कौलं किंवा नळे असं साधारण यांचं स्ट्रक्चर असायचं. तर आत्ता आपण एका महत्त्वाच्या वास्तूजवळ आलो आहोत. तर आपल्याला माहिती आहे रा रायगडावर महाराजांची सदर आहे जिथे त्यांचा राज्याभिषेक झाला होता, ज्याला तख्ताची जागा बोलतो आपण. मेघडंबरी आहे तिथे समोरच्या बाजूला मोठा दरवाजा पण आहे. आणि आता आपण आलोय त्याला त्या जागेवर महाराजांचा वाडा होता, म्हणजे जिथे ते निवासाची सोय होती त्यांची. आणि आपण बघू शकतो की कालच तीन एप्रिल हा दिवस होता आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की तीन एप्रिलला महाराजांचं जे महापरिनिर्वाण झालं होतं ते कदाचित ह्या जागेवर झालं असावं, कारण ह्या वाड्यातच त्यांचा शेवटचे जे काही क्षण होते ते इथे त्यांनी घालवले असावेत. तर आपल्यासाठी एक महत्त्वाची अशी वास्तू आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपण त्यांना छत्रपती म्हणतोय, म्हणजे ह्या मराठा भूमीचे किंवा ह्या आपल्या दौलतीचे जे स्वामी होते, पण ते किती साध्या परीने राहत होते. आणि आपण बघू शकता की असं भव्य दिव्य काही वाडा नाही आहे त्यांचा, आपली जी नॉर्मल घरं असतात तसंच आहे. आणि यातच त्यांचं सगळं मोठेपण आलं की या पाहिजे तर ते केवढाही मोठा भव्य दिव्य वाडा बनवू शकले असते, पण रयतेचा राजा त्यांनी स्वतःसाठी पण मोठी काही शौक न करता असंच साधा आपल्यासारखा जगला.
या सदरेवरती कधी कोणाचा अन्याय झाला नव्हता, असा हा राजांचा राजदरबार आहे बघा. बत्तीस मनाचं सिंहासन सजवलं होतं. डाव्या बाजूला मंत्रिमंडळ, उजव्या बाजूला राण्या, शंभूराजे, राजारामराजे, आऊसाहेब आणि काही सवंगडी यांना बसण्याची वरती जागा होती आणि खाली पूर्ण प्र-, प्रजेला बसण्याची जागा होती. सहा हजार प्रजा, दरबार सजवलेला, नगारखाना देखील सजवला होता. आनंदाचा उत्सव म्हणजे राज्याभिषेक. त्या राज्याभिषेकाचं छायापुस्तक घरात, ऑफिसात आपण कुठेतरी पाहिले सर, हे तुमच्या नजरेसमोर आणा. राजे सकाळी पहाटे लवकर उठले, स्नान केलं राजवाड्यामध्ये आणि स्नान करून राजे आंघोळ करतात, कपडे परिधान करतात, कवड्याची माळ पायात मोजडे, डोक्यात झिरोटोप घालतात आणि वाजत गाजत त्या जगदीश्वराच्या मंदिराला महाराजांची मिरवणूक निघाली. महाराजांनी शंकराचं महादेवाचं दर्शन घेतलं, आई भवानी जगदंबा मातेला वंदन केलं, शिरकाई देवीला वंदन केलं, वाडेश्वराला वंदन केलं आणि या नगारखान्यातून राजा आतमध्ये येताच पूर्ण दरबार उभा राहिला आणि प्रत्येक मावळ्याने आपल्या राजाला झुकून मुजरा केला आणि प्रत्येक मावळ्याचा मुजरा स्वीकारत राजाच्या पायऱ्यांजवळ आले. एक नजर या बत्तीस मनाच्या सिंहासनावरती आणि दुसरी नजर या भरलेल्या दरबारामध्ये. आणि हा दरबार पाहिला, हे बत्तीस मनाचं सुवर्ण सिंहासन पाहिलं आणि राजांचं अंतःकरण भरून आलं. महाराजांच्या डोळ्यात ते पाणी आलं. राजा आपल्या आईला विचारतात की आऊ साहेब, ज्या वीरांनी, ज्या मावळ्यांनी, ज्या सवंगड्यांनी, ज्या पोरांनी या सह्याद्रीच्या कुशीमध्ये खंबीर साथ दिली, आज हे सिंहासन बत्तीस मनाचं सिंहासन उभं केलं, आज रयतेचा राजा होणार आणि असंख्य वीर मावळे आनंदाच्या सोहळ्यामध्ये आज आम्हाला पाहण्यासाठी मिळत नाहीये. या जीवाभावाचे सरदार आमचे, स्वराज्याची पहिली पारी चढतो तो आमचा ताना की राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग आमच्या रायबाचा असा म्हणणारा ताना. गड आला पण सिंह गेला, ताना या सदरेवरती कुठे दिसत नाही.
वेड्यात वीर मराठे दौडले सात, बाजी प्रतापराव गुजर देखील त्या सदरेवरती कुठे दिसत नाही. राज लाख मे चालतील पण लाखाचा पोशिंदा मारता कामा नाही असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे पण या सदरेवरती कुठे दिसत नाही. होते शिवाजी म्हणून वाचले शिवाजी, शिवाय काशीत पण ह्या सदरेवरती कुठे दिसत नाही. असंख्य वीरांची मावळ्यांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले. महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि एका जुल्फुकदाराने ललकार दिली की महाराज प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश शिवसनाधीश्वर महाराजा धीराज श्रीमंत श्री छत्रपती shivaji maharaj की जय अशा घोषणा देऊ लागले. आणि ते सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला महाराजांचा वाजत गाजत सोहळा राज्याभिषेक या ठिकाणावरती संपन्न झाला.
तर आता आपण अ, म- नगरखान्याच्या बाहेर एक अ, आपला अ, यांचा ए एस आयचा बोर्ड आहे, त्यावर आपण तुम्हाला एक माहिती सांगतो. महाराजांचा जो राज्याभिषेक झाला आणि ज्या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर महाराज बसले होते, त्याचा जो मूळ पाया होता, म्हणजे त्याला आपण तख्ताची जागा किंवा तख्ताचा दगड म्हणतो, तर तो पूर्वी असा होता. आणि त्यानंतर वरती जेव्हा मेघडंबरी बसवायचं काम झालं इंदिरा गांधींच्या काळात, अ, झैलसिंग आपले राष्ट्रपती होते, तर त्यावेळेला असा एक सिमेंटचा चौथरा तयार करण्यात आला आणि तख्ताचा दगड प्रिझर्व राहावा किंवा त्याला काही नुकसान होऊ नये आणि भविष्यात सुद्धा त्या तख्ताच्या दगडाला स्पर्श करून एक प्रेरणा मिळावी आपल्याला की आमचा राजा कसा होता, कर्तृत्ववान आणि शूर, आणि त्याकडनं प्रेरणा घेऊन आपण पुढे काहीतरी मोठं कार्य करावं, यासाठी तो प्रिझर्व करण्यात आला आणि वर मग ही मेघडंबरी बसवण्यात आली. आणि त्यानंतर मग साधारण दोन हजार सात आठ साली कोल्हापूरचे युवराज अ, छत्रपती संभाजी छत्रपती यांच्या नेतृत्वात अ, ते जे मोकळी जागा होती मेघडंबरीची, तिथे शिवाजी महाराजांचा अ, पद्मासनातला किंवा एक मांडी घातलेला अ, पुतळा बसवण्यात आला. अ, तर आता आपण होळीच्या माळावर आलेलो आहे. तर अ, इथे समोरच बाजारपेठ पण आहे आणि आता हा आपण जो पुतळा बघतोय, जो अ, ज्याला इंग्रजी प्रकारचं सिंहासन आपण म्हणू शकतो, तो आहे. हा पूर्वी अ, आत जिथे आपण आत्ता जाऊन आलो मेघडंबरी आहे तिथे बसवणार होते, पण काही अ, जे काही नियम असतात किंवा हिंदू पद्धतीचे जे काय सिंहासनावर बसायचे जे नियम असतात त्यात तो बसत नव्हता. म्हणजे उदाहरणार्थ ते इंग्रजी आकाराचं सिंहासन आहे किंवा इंग्रजी प्रकाराचं सिंहासन आहे. तर आपले राजे कायम पद्मासनात बसायचे, हिंदू राजे नॉर्मली पद्मासनातच बसायचे. परत त्या पायात मोजडी आहे आणि तलवार सुद्धा वेगळ्या प्रकारची आहे. महाराज कायम मराठा धोप तलवार ह्या फिरंग प्रकारातली वापरायचे. अशी काही कारणांमुळे तो मग शेवटी या होळीच्या माळ्यावर जागेवर आला आणि इथे बसवण्यात आला. आता आपण तुम्हाला ह्या जागेचं होळीचा माळ हे नाव का पडलं ते दाखवत आहे. तर शिवकाळात असं म्हणायचे की होळीच्या माळावर खुद्द shivaji maharaj मावळ्यांसोबत होळी खेळायचे आणि होळीतले नारळ वगैरे काढायचे. आत्ताच मागच्या महिन्यात आपल्या इथं होळीचा सण साजरा झाला. तर आत्ता आपण होळीच्या माळावर जिथे होळी पेटवतात ते त्या जागेवर आलो आहे. तुम्हाला दाखवतो ती जागा. हीच ती होळीची जागा आहे, ज्यावरनं ह्या जागेला होळीचा माळ हे नाव पडलेलं आहे. आता आपण होळीच्या माळावरनं शिवसमाधीकडे जातोय. आता आपण बाजारपेठ ज्याला म्हणतो तिथे आहोत. तर दोन्ही बाजूला बावीस बावीस दुकानं आहेत आणि आश्चर्याची गोष्ट आहे की सगळी दुकानं सेम आकाराची आणि सेम खोले आहेत. तर आता आपण तिथलाच एका बाहेर एक दगड लावला आहे एका दुकानाच्या आणि आपला जो सर्प असतो त्याचं चित्र दगडात कोरलेलं आपण बघतोय इथे. आता आपण बाजारपेठेतनं शिवसमाधीकडे जातोय. तर वाटेत आपल्याला काही डागडुजीची कामं किंवा मग जे जुने वाडे होते तर त्यांची एक्सकवेशन चालू आहेत. तर हे आता आपण समोर एक बघतोय, ते शास्त्रीयदृष्ट्या पहिले त्यांची मोजमाप वगैरे घेऊन मग एक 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 लेअर त्यातनं साफ केला जातो. आणि अशा प्रकारे आपल्याला तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या काही इथे घडामोडी घडल्या तर त्याबाबत एक अंदाज कळतो. आता आपण जगदीश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर आहोत. तर सुरुवातीची जी वाट होती आत मंदिरात प्रवेश करायची तर हीच होती. आणि तुम्हाला माहिती आहे की raigad killa बांधणारे आपले हिरोजी इंदुलकर यांनी महाराजांकडे एक इच्छा प्रकट केली की माझ्या नावाचा एक दगड किल्ल्याला लावा आणि त्याची पायधूळ माझ्या तुमची पायधूळ जेव्हा जाल तेव्हा माझ्या मस्तकावर लागली पाहिजे, म्हणून त्यांनी एक एक दगड त्याच्यावर त्यांचं नाव कोरलं होतं. तर हे इथे आता आहे, त्यावर लिहिलंय सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि त्याच बरोबर आता आपण शिवसमाधीजवळ आहोत. तर उभ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्राचं मर्दानी दैवत छत्रपती शिवराय यांचं दुःखद निधन झाल्यानंतर त्यांचा जो अंत्यविधी उरकण्यात आला आणि नंतर संभाजी महाराजांनी चौथरा बांधला होता त्यांच्या समाधीचा, त्या ठिकाणी आहोत. आणि बरोबर शंभर वर्षापूर्वी सो एकोणीसशे सव्वीसच्या दरम्यान या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यासाठी ब्रिटिश सरकार, होळकर रा राजे इंदोरचे या सर्वांनी आणि सर्वसामान्य जनतेने वर्गणीतनं देणगी देऊन ही समाधी काढ उभी केली होती. आणि आज या समाधीला जवळजवळ शंभर वर्ष होत आहेत. वरची छत्री ही शंभर वर्षापूर्वी बांधण्यात आली आणि खालचा जो चौथरा बघतोय तो खुद्द संभाजी महाराजांनी त्यांच्या हयातीत बांधलेला आहे. दुर्दैव असं की त्यानंतर लगेचच महाराष्ट्रावर औरंगजेब आल्यामुळे समाधीचं पुढचं काम करता नाही आलं, त्यामुळे ते अर्धवट राहिलं होतं. आणि तब्बल दोनशे वर्ष महाराष्ट्राच्या राजाची समाधी अशीच अर्धवट होती. तिला मूर्तरूप द्यायला दोनशे वर्ष गेली.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट मध्ये लिहा जय शिवराय. आणि मित्रांनो, आता आहे ना व्हिडिओ इथेच थांबवतोय. अजून छत्रपती शिवरायांवर आहे ना वेगवेगळ्या व्हिडिओ येणार आहेत, वेगवेगळ्या किल्ल्यांवर आपण फिरणार आहोत. आत्ता आपण आलो इथे महाडजवळील दासगाव गावात. मस्त असा आहे ना आपल्याला नदीचा परिसर पाहायला मिळतोय, शांत आणि प्रसन्न वाटतंय. मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.